पण परमेश्वराने घडवायचे होतं ना. परमेश्वरी प्रत्येकाच्या हातातून घडवत नाही. माझ्यासारख्या बेईमान माणसाच्या हातात देईल का सूत्र? नाही. त्याला माहित आहे या सृष्टीत जन्माला आलेले किती अहंकारी आहेत. कार्यक्रमात स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत. भगवंताला माझा प्रणाम. आपल्या सर्व सेवकांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी आपल्या बैठकीमध्ये आहेत. बाबांना माझा प्रणाम. सर्व सेवकांच्या मातोश्री आई वाराणसी आपल्या बैठकीमध्ये आईला माझा प्रणाम. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय देवरामजी तुमसरे साहेब यांना माझा नमस्कार. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सहसचिव आदरणीय प्रदीप कुमार चौधरी साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे संचालक सन्माननीय रामेश्वरजी जोगी साहेब, गुलाबरावजी साठवणे साहेब यांना माझा नमस्कार. या ठिकाणी आवर्जून उपस्थित मंडळाचे माजी अध्यक्ष मदनकर साहेब, माजी सर्व माजी पदाधिकारी, या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक संदीपजी वंजारी, अरुणजी कडंबे, आयोजक राजेशजी वंजारी, उपस्थित सर्व या विभागातून परिसरातून आलेले आमचे सर्व ज्येष्ठ मार्गदर्शक, या गावच्या सरपंच, उपसरपंच, तंटामुक्तीचे अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे सभापती सन्मान्य मलेवाडजी, उपस्थित सर्व आदरणीय मंच, सर्व सेवक सेविका, बालसेवक सर्वांना माझा नमस्कार. ही चर्चा बैठक म्हणजे आपल्या सेवकांची शाळा. या शाळेमध्ये चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, आम्हा सेवकांना आलेले वेगवेगळे अनुभव, आमच्या महान त्यागी बाबा जुमदेवजीने या मार्गाच्या निर्मितीमध्ये घेतलेले कष्ट, घेतलेला त्याग आणि सर्व सेवकांच्या मातोश्री आई वाराणसी यांनी दिलेलं समर्पण, या सर्व बाबीवर या ठिकाणी प्रामुख्याने चर्चा होत असते. आणि बाबांनी चर्चा बैठकी सेवकांकरता शाळा दिली आहे. या ठिकाणी मी सुद्धा शिकण्याकरता आलो आहे. मलाही माहित आहे अनेक मार्गदर्शन या ठिकाणी होणार आहे आणि कुणाच्या मार्गदर्शनातून कुणाच्या मुखातून कोणता शब्द बाहेर पडेल आणि या प्रसंगातून त्या शब्दातून माझ्या जीवनामध्ये सार्थकता कशी घडवता येईल हे ज्याच्या त्याला ठरवायचं आहे. आणि अपेक्षा करतो आपण सुद्धा या ठिकाणी शिकायला आले असाल. हा मार्ग चार तत्व, तीन शब्द, पाच नियम, आणि बाबांनी आपल्याला सांगितलं आहे की हा मार्ग कर्मप्रधान आहे. आम्ही काय करतो, काय बोलतो, कसे वागतो, कसे चालतो या गोष्टीवर यश आणि अपयश आमच्या परिवाराच्या अवलंबून आहे. आणि जर हा मार्ग कर्मप्रधान आहे, या मार्गात शब्दावर परमेश्वराची जागृती मिळते. ज्याचा अनुभव तुम्हाला सांगण्याची गरज नाही, कारण या मार्गात आलेल्या सेवकाच्या बाबतीत मी वारंवार म्हणतो की या मार्गात आलेला प्रत्येक सेवक हा साधा नाहीये, साधा भोळा नाहीये, तर हा बारा घाटाच्या पाणी पिऊन आलाय. कारण एका जागचे नाही आहात तुम्ही आणि एवढे साधेही नाही, मोठी इतिपाती. कोणी कुपावून गेलेले आहेत, कोणी कसू कुदून आलेले आहेत. ज्याच्या अंगात देवता येत होती ते दहा दहा पंचवीस पंचवीस लोकांना पेलतच नव्हती आणि जर तिला पकडायला गेले तर एवढ्याले बोट करून टाकत होते ते. ज्याच्या अंगात जीन किंवा सैतान येत होता तो घरामध्ये जेव्हा किलकारी मारत होता तर त्याच्या मोहल्ल्यात जागा होत होता. माझ्या घरात तर नाही घुसल म्हणे हा, एवढी दहशत होती. हे दारुमाय हे मातामाईपेक्षा कमी नव्हती. हे ज्या घरामध्ये घुसली तो माणूस दारू पेत होता, पण माणूस दारू जरी दारू पेत होता पण ही दारू त्याच्या बायकोच्या अंगात येत होती ना त्याच्या लेकराच्याही अंगात येत होती. आता तुम्ही या बायाला वाटत असाल ही दारू या बायाच्या अंगात कशी येत होती? तो माणूस तर दारू पेत होता पण बाईच्या अंगात कशी येत होती? आठवण करा जिचा नवरा दारू पेत असेल तिनं, कारण ते जेव्हा एखाद्या रस्त्याने निघाली आणि तिला जर एखाद्याने ओळखलं नाही आणि विचारलं कोणाची सून चालली का, सांगण्यावाला तिच्या नाव घेत नव्हता, तिच्या सासऱ्याच्या नाव घेत नव्हता आणि सांगत होता त्या बेवड्याची बायको नाही काय आहे. म्हणजे दारू कोण पेला? माणूस. आणि बेवड्याची बायको कोण झाली? ते बिचारी जे कष्ट करते तीनशे रुपये मजुरीने जाते आणि या बेवडा काही घरचं काम करत नाही, पण ते तीनशे रुपयात आपल्या पोरा भाराचा उदरनिर्वाह करते, आपला प्रपंच पुढे घेऊन जाते. ते बायको सुद्धा बदनाम या बेवड्यामुळे होत होती. मग आपण बारा घाटच्या पाणी पिण्यापेक्षा कमजोर आहोत का? नाही. मग काय का अनेक दुःखामध्ये असणारा हा माणूस, अनेक संकटामध्ये असणारा हा माणूस, जिथं तिथं आम्ही फिरलो, कोंबडे कापले, बकरे कापले, भाव दिले, आत्ता लावल्या, कुवाऱ्या विद्येवाल्याकडे गेलो, त्या काहीतरी त्या नदीच्या धारावर कापा लागत्या, तोही कापला नदीच्या धारावरचा.
पण समाधान भेटला का? नाही. आणि आमचे मार्गदर्शक सांगत होते का येऊन जा मार्गात, येऊन जा ना. आम्हाला मोठा आठ होता ना सुरुवाती सुरुवातीले नाही. अरे आमच्या आजोबांना पंजोबांना सांभाळून ठेवलेले तेहतीस कोटी म्हणत होते, ते तेहतीस कोटी आहेत ना आमच्यापाशी. आता आपला आकडा चुकते सांगते वेळी. हे तेहतीस कोटी पुराणातले शास्त्रातले आहेत, आमच्या धुऱ्यावरचे नाही आहेत. आमच्या वावरात आमच्या आज्यानं मांडलं तो त्याच्यात मोजला नाही, आमच्या पंजोबानं मांडलं तो मोजला नाही ना. वाघोबा आगोबा त्या वावरात शेतात बोरीच्या झाडात परसाच्या झाडात हे देव बसले आहेत, हे अलग आहेत. हे जर मोजले तर तेहतीस कोटीचे किती कोटी होतील हे काही खरं नाही आहे. पण हे सगळे पोसून ठेवलेले देव आता मार्गदर्शक म्हणते सोडा लागते सगळे. सोडा कसे ते चिपकले आहेत ना. विश्वास होत नव्हता, विश्वास नाही का हे म्हणतात का सगळ्या देवाच्या विसर्जन करावं लागल. मग सोडलं मग कसं होईल? इकडं दुःख डोक्याच्या वर वाढत चाललाय आणि आम्ही तिकडे अगरबत्त्या लावणं चालू आहे, आत्ता लावणं चालू आहे, घरातले जीवदाना चालू आहे. या मार्गाची निर्मिती ही जर महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या परिवारामध्ये दुःख आले नसते तर तुम्हाला आणि आम्हाला एका परमेश्वराची ओळख झाली नसती. मार्गाची निर्मिती दुःखातून झाली आहे. बाबाच्या परिवारात दुःख होते ना, बाबाचा परिवारही त्रस्त होता. पाच भाऊ संन्यासानं तर मंत्र दिला आणि एक तर धमकी सांगितली बाबाले, म्हणजे मोठे मोठे आले, कितीतरी पागल झाले आणि कितीतरी मरणाच्या वाटेनं गेले. विचार करून टाक, मरता क्या न करता. आपल्या बाबांनी आपल्या भावंडांना विचारलं, आता तर सगळे उपाय झाले, हा एक उपाय एका संन्यासाने दिलेला आहे, हा आपल्याला आपल्या परिवारामध्ये करायचा आहे. आपण पाच भावंड आहोत, सांगा कोणतरी करते का? जीवाचा भेव सगळ्यालेच होता, ते चारही तयार झाले नाही. बाबा किती नंबरचे भाऊ? चार नंबरचे. तिघ बाबापेक्षा मोठे आणि एक बाबापेक्षा लहान, मारुती, मारुती नावाचा लहान. कोणी तयार झालं नाही. आणि शेवटी बाबांनी ठरवलं मरे या जे भगवत नाम पर. आणि बाबांनी या कृतीला सुरुवात केली आणि ते कृतीला सुरुवात केल्यानंतर प्रथम आपलं परिवार बाबांनी दुरुस्त केलं. बाबाचा परिवार सुखी झाला, बाबाचा परिवार दुरुस्त झाला, बाबाच्या परिवारातली आला गेली. मग तर बाबाला काय करायची होती?
आमच्यासारख्या बैमानाले जवळ घ्यायची का गरज होती? पण परमेश्वराने घडवायचे होतं ना. परमेश्वरी प्रत्येकाच्या हातातून घडवत नाही. माझ्यासारख्या बेईमान माणसाच्या हातात देईल का सूत्र? नाही. त्याला माहित आहे या सृष्टीत जन्माला आलेले किती अहंकारी आहेत. भस्मासुराची अवलाद खूप पैदा झाली आहे. ज्याने काही थोडसा हात बोट दिलं का तो पुरा हात पकडते, हात पकडते नाही, हात धरून त्याने घरातच ओढून घेते. असे भस्मासुर आहेत ना, उदाहरण ऐकलं का आपण? शंकरजीची तपस्या कोणी केली होती? भस्मासुरानं. कशी केली? लहान बनून केली, प्रसन्न होईल म्हणून एका पायावर उभा राहून केली, उपाशी राहून केली. शंकरजी प्रसन्न झाला, वरदान मागितलं, दिलं वरदान. ज्याच्या डोक्यावर हात ठेवशील तो जळून भस्म होईल. हे ऐकलाय, पाहिलो नाही. नाही तर तुम्ही म्हणाल तापेश्वर वैद्य आला आणि काही बी सांगते. मी नाही ऐकलेवाली गोष्ट सांगून राहिलो, पाहिलो नाही पण ऐकलो. आणि त्याला पार्वती आवडली. कोणाले? भस्मासुराले. पण या पार्वतीला आपला करायचा असेल तर काय करेन? पहिलं काटा कोणाच्या खायला लागल? शंकरजीच्या. मग हा त्या शंकरजीच्या मागे धावला, त्याच्या डोक्यावर हात ठेवाले. शंकरजी परते आणि हा भस्मासूर धावते. आता आपल्यामध्ये असे भस्मासूर नाही आहेत का? आहेत का नाही आहेत? आणि जर आपल्यामध्ये भस्मासूर राहिले नसते तर बाबाने स्वतःच्या देह झिजवला, बाबाने एका परमेश्वराची प्राप्ती केली, बाबाने स्वतःचा परिवार सुखी केला. आणि स्वतःचा परिवार सुखी केल्यानंतर बाबांना जेव्हा वाटलं की या समाजामध्ये जनतेची फसवणूक होऊन राहिली, या गोरगरिबाची लुबाडणूक होऊन राहिली, देवाच्या नावावर धंदे चालू आहेत आणि हा माणूस यामध्ये फसल्या जाऊन राहिला, याला एका भगवंताची ओळख दिली पाहिजे, याच्या कुटुंबातली अलाबला कुठेतरी दूर केली पाहिजे. म्हणून बाबांना या मार्गाच्या प्रचार आणि प्रसाराला सुरुवात केली. मला जवळ घेतलं, तुम्हाला जवळ घेतलं, सगळ्याला जवळ घेतलं. आमच्या परिवारातले दुःख बाबांनी दूर केले. ना आम्ही काय केला? मार्गात आला तेव्हा मोठे बाकी लहानसे बनून चोपडे नाही बाबा, तुम्ही म्हणता तसेच बाबा, तुम्ही म्हणाल तसाच ऐकून बाबा, असे करू करू आम्ही राहिलो. आणि थोडं आमच्या परिवारातले दुःख दूर झाले, सैतान निघाले, दारू निघाली, देवता निघाली. आणि मग काय झाला? मला कमी समजते का?
आहेत का नाही भस्मासूर आपल्या? आणि जर आमच्यामध्ये भस्मासूर वृत्ती आली नसती तर मंडळ आता एकच राहिला असताना मंडळाची निर्मिती कोणी केली? काही काही लोक सांगतात की मी आणि माझ्यानंतर मंडळ म्हटलं बाबानं. मला असं वाटत नाही, कारण बाबांना जेव्हा या मंडळाची निर्मिती केली तेव्हा बाबाच्या हयातीमध्ये तीन अध्यक्ष झाले ना मंडळाचे. बाबा जिवंत असताना तीन अध्यक्ष मंडळाचे झाले. मग असं कसं होऊ शकते का माझ्यानंतर मंडळ? बाबांनी तसं नाही, बाबांनी हे मंडळाची निर्मिती केली, त्याच्या हयातीमध्ये तीन अध्यक्ष झाले आणि तो कारभार बाबांनी सांगितलं, त्यांना मार्गदर्शन केलं, तुम्ही या पद्धतीने करा किंवा या पद्धतीने करा. बाबांनी स्वतः त्यांच्या मागे राहून सांगितलं आहे. म्हणजे बाबा त्या मंडळाचा जर पहिला कोणी सेवक असेल आणि भागधारक असेल तर ते आपले बाबा आहेत. या मंडळाचे संस्थापक अध्यक्षच बाबा आहेत. हा मंडळाची निर्मिती आमच्या बाबाने केली आणि सांगितलं, त्यांनी आमच्या बैमानावर विश्वास घेतला की हे सगळे मिळून तुम्ही मंडळ चालवल्या. तुम्हाला वाटत असेल का तुम्हाला नाही चालवायचं आहे मंडळ? असं नाहीये, हा मंडळ तुम्हाला चालवायचा आहे ना. आता पाच मागच्या टर्ममध्ये वदनकर साहेबाला पाठवलं होतं तुम्ही मंडळ चालवाले, आता त्याला थांबवलं, आता आम्हाला पाठवलं तुम्ही, पुन्हा पाच वर्षानंतर तुम्हाला ठरवायचं आहे. म्हणजे मंडळ कोण चालवून राहिल्या? तुम्ही. आम्ही मस्ती केलं का आम्हाला आमची जिरवाची कोणाच्या हातात आहे? आम्ही जर जास्त मस्ती केला आणि सेवकाच्या हिताचा काम नाही केला आणि आमच्या आमचीच मस्तीचं काम केला तर आमची जिरवणं कोणाच्या हातात आहे? आहे का नाही तुमच्या हातात? मग मंडळ कोण चालवून राहिला? तुम्ही. या मंडळाचे मालक कोण? तुम्ही. आणि पाच वर्षासाठी पहारेकरी आहोत आम्ही, पहारेकरी. आणि म्हणून जर या मंडळाचे मालक तुम्ही आहात तर मग आम्ही कोणता कोणत्या हिताची गोष्ट केली पाहिजे हो? आता तुम्ही म्हणाल एवढ्या मोठ्या शाखा झाल्या, खूप तुकडे झाले, हे कायच्यासाठी झाले, कोण्या गोष्टीसाठी झाले, त्याचा विचार आम्ही कधी केलं का? अरे ज्याला जर एका परमेश्वरी प्राप्तीचा विचार असता, ज्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी घेतलेल्या कष्टामुळे, त्यांनी केलेल्या त्यागामुळे जर आमच्या परिवारातले दुःख दूर झाले आहे तर आमच्यावर किती मोठे उपकार आमच्या बाबाचे आहेत, एवढी जाणीव आम्हाला आहे की आहे नाही याचा विचार आम्ही केला पाहिजे. आणि जर आमच्या परिवारावर आमच्या बाबाचे उपकार आहेत, त्यांनी दिलेल्या या मार्गामुळे आम्ही सुखी आणि समाधानी झालो आहोत, तर आम्ही शब्द कोणाचा पाळलं पाहिजे? बाबाचा की भस्मासुराचा?
कोणाचा शब्द पाळलं पाहिजे? बाबाचा. आणि जर आम्ही बाबाचा शब्द पाळलं पाहिजे, हा परमेश्वर शब्दावर जागृत आहे, परमेश्वर शब्दावर उभा आहे. आणि बाबाने आम्हाला सांगितलं आहे या मंडळ, या कार्याची धुरा, या मार्गाची धुरा हा मंडळ सांभाळणार आहे. या मंडळाची निर्मिती मी केलं आणि बाबाने तुम्हाला मालक बनवलं. तर मग या शाखा वेगवेगळ्या झाल्या कशा? कोणत्या गोष्टीमुळे झाल्या? आज सांगतो, याची कोणी खवले असाल तर तुम्ही खवले नाही या. हो, छातीवर हात ठेवून सांगायचा, पोरगी पावले जाल तेव्हा पोरीचे बाप विचारते किती एकर शेती आहे का म्हणतात तुम्हाला, म्हणतात ना. ज्याच्याजवळ एक एकर शेती नसाल तुम्ही छाती ठोकून सांगा तिथे गेल्यावर सात एकराच्या मालक आहो म्हणा. मी पाहता असाल पावटवण्याला या मोजाले शेती पाहून घ्या, सात बारा अलग झाला नाही म्हणा, सात बारा अलग झाला नाही. पण माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीना आम्हाला मंडळाचे मालक बनवले. त्या मंडळाची साठ एकर शेती आहे, भल्ली मोठी हवेली आमच्या भवन नागपूरले आहे, तेवढी मोठी कुटी आहे, त्याची भक्त निवास आहे, लहान कुटी आहे, मोठी कुटी आहे. पाहिजे असेल तर साठ सत्तर संडासे बांधून ठेवले, तुमच्या पाहुणे जेवढे येतील तेवढे येऊ द्या, काही कमी व्यवस्था नाही आहे. आणि त्याच्या आम्ही मालक आहो. आहा का नाही? कोण बनवलं? बाबानं बनवलं. मग सांगा अजून का पाहिजे तुम्हाला? आमच्या बापानं आमच्यासाठी नाही केलं एवढं काम माझ्या महान त्यागी बाबा जुमदेवजीनं आपल्यासाठी केलं आहे. बापाच्या लाडापायी आम्ही बिघडलो ना. नाही नाही, पोरगा आला म्हणजे नवीन घरी माय ना बाप, नाही नाही मा पोराला खेळू दे, त्याची सवय बदलून जाते. नाही नाही, महापोरासारखा हुशारच नाही.